आज झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये पोलीस पाटील यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता पोलीस पाटील यांना पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे राज्याध्यक्ष दिलीपबाबा पाटील यांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले आहे. वेळोवेळी आंदोलने, उपोषणे, धरणे आंदोलन करून सतत पाठपुरावा करून आज अखेरीस पोलीस पाटलांना महिना पंधरा हजार रुपये इतकी वाढ करण्याचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. याबद्दल तमाम महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष दिलीपबाबा पाटील यांच्या वतीने आभार मानण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.